अमरावती जिल्हा जर म्हटला तर अमरावती जिल्ह्यात विविध प्रकारचे उद्योगधंदे नाहीत, पण याच्यात एक उद्योगधंदा नवीन केला आहे. अचलपूर तालुक्यातल्या कुष्टा या एवढ्याशा छोट्याशा गावच्या माणसानं एक मराठी चित्रपट निर्मिती केली, श्री आनंदराव काळे. पिक्चरचं नाव आहे रंगीत. भले याचं आडनाव काळे असेल पण याच्या चित्रपटाचं नाव रंगीत आहे. तर ह्या चित्रपटाचं ट्रेलर कोण्या पद्धतीचं आहे ते आपण सुरुवातीला पाहू.
Go go go, fly away. या रूम मधनं बाहेर जा, सर्व बंधनातून मुक्त होऊन उडा.
Your destination of happiness is about to reach.
तुम्ही कोंब आहात जीवन रसानं फुललेला, पण तो कोंब तुमच्या आवडीच्या ठिकाणी लागला तरच त्याचं मोठं झाड होणार आहे.
प्यार, इश्क, मोहब्बत.
I love you too.
Bullshit.
Mad आहे.
नाही, जिनिस पण वाटतं तसं.
सर, तुम्ही पण योगा करा ना.
तुम्ही शिकवणार असाल तर आयुष्यभर विद्यार्थी म्हणून राहायला तयार आहे.
ओम जय जय बाबा.
कॉलेजच्या मागच्या विहिरीत काहीतरी आहे.
तुला भूत दिसतात?
तुझ्या डोक्यातले भास काढून टाक.
सीड, तू ओळखतोस हिला? कोण आहे ही?
शिवाला जे भूत दिसायचं ना सर, त्याचं स्केलेटन सापडलं.
करुणा.
करुणा?
तिने माझं असं खेळणं का केलं तेच कळलं नाही.
अरे हीच तर आहे ती जी मला कॉलेजमध्ये विहिरीजवळ दिसते.
काय झालं असेल करुणा बरोबर?
यो डरला त्यो मारला.
तर माझ्यासोबत रंगीत चित्रपटाचे असणार निर्माते म्हणजे एक कास्तकार माणूस आहे. कास्तकार माणसानं चित्रपट सृष्टीत एखादा चित्रपट निर्मिती करणं म्हणजे जरासं न पटणारी गोष्ट अशी आनंदराव काळ्यात अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आहेत. भाऊ, मला एक सांगा, एकदम कास्तकारी सोडून सहकार क्षेत्र सोडून चित्रपट निर्मिती कसं काय भाऊ योग?
कास्तकारच हा नेहमी बदल घडवत असतो. जर मातीतून कास्तकार पीक काढू शकते तर कुठल्याही बिझनेसमधून तो उत्पन्न किंवा एक चांगली नवी कल्पना काढू शकतो. मला पहिलेपासूनच या फील्डमध्ये इंटरेस्ट होता. मी संचालक होण्याच्या पहिले मी या क्षेत्रात काम करतो, त्याच्यानंतर मी संचालक झालेलो आहे. नवीन नवीन आयडियाज, माझा फ्रेंड सर्कल त्याच्या असल्यामुळे मी हा सिनेमा काढायचा एक मानस केला होता आणि तो आज सिनेमा काढलेला आहे.
भाऊ, एखादा पिक्चर जर काढायचा म्हटलं ना राजू, ते पहा लागते ना, हिरो हिरोईन त्या पात्राला शोभले पाहिजे ना. तर तुम्ही रंगीत चित्रपट जो काढला, याच्यात कोण्या पद्धतीनं तुम्ही त्यात हिरो हिरोईन ज्याला स्टार कार्ड म्हणतात तुमच्या शिकल सवरेल भाषेत, हे कशी काय निवडली?
साधारणतः हा फिल्म काढताना मी 1200च्या वरती मीटिंग केला. मी साधारणतः 1.5 वर्ष या मीटिंग करत होतो. माझे डिरेक्टर प्रज्योत कडू, मी, आमचे मित्र प्रसाद सोनालीकर जे या फिल्मचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत, त्यांनी ते आम्ही तिघां मिळून साधारणतः 1200-1300 मीटिंग्स केल्या. बऱ्याच स्टारकास्ट लोकांना भेटलो, बऱ्याच सगळ्या गोष्टींना म्हणजे म्युझिक डिरेक्टर आहे, DOP आहेत, या सगळ्या लोकांना भेटल्यानंतर मग आम्ही 1200 मीटिंग केल्यानंतर आम्ही सिलेक्शन करायचं ठरवलं की ही ही स्टारकास्ट करू शकतो, ही आपल्या फिल्मसाठी व्यवस्थित आहे आणि सगळ्या गोष्टी या गो थ्रू जाऊ शकते. कारण स्टोरी त्या पद्धतीची होती. कारण सिनेमा पाहिल्यावरती लक्षात येईल की एखादं कॅरेक्टर जे आजपर्यंत कॉमेडी करत होतो ते विलनच्याही रोलमध्ये येऊ शकते. जे कोणी प्रेमाची गोष्ट केलेलीच नाही तो प्रेमाच्या स्वरूपातही असू शकते. असं सगळा सिनेमात असल्यामुळे स्टारकास्ट म्हणजे निवडण्यामध्ये खूप चॅलेंजिंग गोष्टी होत्या. तर साधारणतः आम्ही स्टारकास्टमध्ये जर झालं तर आम्ही साधारण 80 कलाकारांना भेटल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला.
हो, पिक्चर जर काढायचा असेल तर त्याच्यातही 1200च्या वर मीटिंग आणि वेगवेगळ्या मीटिंग घेऊन त्या स्टारकास्ट निवडा लागत असेल तर स्टारकास्ट कोण कोण आहे? तसं मी तर ट्रेलर तर पाहिला आहे आणि त्या स्टारकास्टच्या भूमिका कोणत्या कोणत्या आहेत थोडंसं सांगा.
या सिनेमामध्ये मकरंद सर म्हणून आहेत, मकरंद अनासपुरे, त्याच्यानंतर सयाजी शिंदे आहेत, भूषण प्रधान आहेत, Prarthana Behere आहे, चैतन्य सरदेशपांडे आहे, रुपल नंद म्हणून आहेत, पूजा कासेकर म्हणून आहे. जे बरेच लोक म्हणजे साऊथ इंडस्ट्रीमध्ये काम करतात, मराठीत काम करतात, हिंदीत काम करतात, ज्या लोकांचं आज एक मोठं वलय नाव आहे, असे लोक या फिल्ममध्ये काम करतात. म्हणजे करुणाचा रोल प्रार्थना बेहरेंनी केला आहे, भूषण प्रधान यांनी सिद्धार्थ नावाची भूमिका केलेली आहे, मकरंद अनासपुरे यांनी सया सरांची भूमिका केली आहे, सयाजी शिंदेंनी लिमये सरांची भूमिका केलेली आहे आणि Prarthana Behere ज्या मेन लीड ऍक्टर आहेत फिल्मच्या, त्यांनी करुणाची भूमिका म्हणजे केली आहे. आणि ज्या कॅरेक्टर भोवती सिनेमा फिरतो, चैतन्य सरदेशपांडे याच्या भूमिकेत शिवा हे कॅरेक्टर त्यांनी प्ले केलेलं आहे. बकुडा नावाचं जे कॅरेक्टर रुपल नंदनी केलं आहे, पूजा कासेकरांनी मॅडमचा रोल केलेला आहे. आणि जे बरेचसे चेहरे तुम्हाला TV चॅनल्सवरती दिसतात तेच चेहरे आता तुम्हाला या सिनेमामध्ये पाहायला मिळतात.
मी जेव्हा त्या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला, राजे दिवसा पाहिला तरी मला भेव वाटला ना, पण त्या चित्रपटात एक गोष्ट मला आवर्जून वाटली की प्रेमकथेतून भयपट, म्हणजे थोडंसं ऐकायला वेगळं वाटतं ना बाबा, हे कसं काय सुचलं? म्हणजे एखाद्या साऊथच्या चित्रपटाची रिमेक तर नाही ना जी हे?
साऊथ चित्रपटाचा रिमेक नाही आहे आणि चित्रपटाचा रिमेक आहे की ओरिजिनल स्टोरी आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला अल्ट्रा चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करून तो सिनेमा पाहायला पाहिजे. स्टोरी ही अल्टिमेट आहे, नवीन पद्धतीची स्टोरी आहे, प्रेम कहाणी आहे आणि थ्रिलर पण आहे. म्हणजे दोन्ही गोष्टीचा जॉनर घेऊन हा सिनेमा म्हणजे दिग्दर्शित केलेला आहे प्रज्योत कडू यांनी आणि भन्नाट मजा येईल तुम्हाला. मी एवढं शाश्वतीनं सांगू शकतो की सिनेमा पाहताना मजा येईल तुम्हाला. म्हणून मी पुन्हा पुन्हा मी तुम्हाला ते सांगतोय की OTT platform, ultra OTT प्लॅटफॉर्मवरती जाऊन सबस्क्राईब करा आणि सिनेमा
सध्या तुमच्या जो तुम्ही जो चित्रपट काढलाय रंगीत नावाचा. या रंगीतचे काही गाणे सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहेत आणि त्याच्यावर हजारोच्या संख्येनं हॅशटॅग रील्स येऊन राहिल्या.
टरा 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 नाही तर चड्डी फाटते, ज्याच्या ताग पेटते त्याले मार्ग भेटते. विमान काढा, धुपट सोडा, ढगा तोडा पो. धांगड धिंगाणा, वटाना फुटाना, मनान पेटाना हो हो. धांगड धिंगाणा, लवकर झोपाना, सकाळी उठाना हो.
त्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की स्टारकास्ट निवडताना तुम्हाला लय मोठी मेहनत घ्या लागली, तशाच पद्धतीनं संगीतकार आणि गीतकार निवडल्याच्या मागे परीक्षा लागली काय आणि त्या परीक्षेचं फलित आज तुम्हाला ज्या व्हायरल रीलच्या माध्यमातून दिसून राहिलं?
बिलकुल. आता कारण सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगावंसं वाटतं की 4 दिवसामध्ये 4 OTT जे गाण्याचे OTT platform आहे, स्पॉटीफाय, गाना.com आहे, जिओ सावन आहे, जिओ आहे, सावन आहे, याच्यावरती सगळे गाणे हे ट्रेंडिंग आहे. सिनेमा करत असताना एक तर लव्ह स्टोरी आणि त्याच्यात हॉरर, मेलोडी लव्ह स्टोरीचे गाणे कशा पद्धतीने वर्क होतील याच्यासाठी आम्ही बरेच म्युझिक डिरेक्टरांना भेटलो. त्याच्यानंतर आमचं सॅटिस्फॅक्शन झालं पंकज पडघन, ज्यांनी दुनियादारी या सिनेमाचं म्युझिक दिलेलं आहे आणि त्याच डिरेक्टरांनी, म्युझिक डिरेक्टरांनी आमचं फिल्मचं म्युझिक कंपोज केलेलं आहे. आणि म्हणजे आनंदाची गोष्ट असं, ज्या टिकटिक वाजते ज्या म्हणजे मॅमनी गाणं म्हटलं होतं, सायली पंकज मॅमनी, त्यांनीच आता सध्या जे गाणं चालू आहे ट्रेंडिंगवरती रेशमी रेशमी, त्यांनीच ते गाणं गायलेलं आहे. आणि इतका जबरदस्त रिस्पॉन्स आहे, म्हणजे त्याचे रील्स बनत आहेत, कॉलर ट्यून्स होत आहेत, कॉलर ट्यून्स सगळ्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे, सगळ्या प्लॅटफॉर्मवरती गाणं आहे. 4 दिवसामध्ये सगळ्या ठिकाणी ट्रेंडिंगवरती गाणं हे खूप मोठी अचिव्हमेंट असं मानलं जातं इंडस्ट्रीमध्ये आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि गाणं हे लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि लोकांना आवडत आहे, याच्यात आम्हाला खूप आनंद आहे.
तुम्ही बोलताना 2-3 खेप सांगितलं की OTT वर जाऊन चित्रपट पहा, OTT वर जाऊन चित्रपट पहा. कसं आहे, आता आम्ही अशा जमान्यातले लोक आहोत की चित्रपट या सिनेमागृहात लागला असं माहीत झालं की आम्ही पिक्चर पाहायला जाऊ. तुम्ही सिनेमागृह सोडून एकदम OTT काऊन प्लॅटफॉर्म निवडलं बुवा, याच्या पाठीमागचं कारण काय?
आज जर बघितलं तर सिनेमागृहाकडे जाताना बरेच लोक कमी दिसत आहेत. यंगस्टर असू देत की जेव्हा लोकांना वेळ असतो तेव्हा लोक आपलं सिनेमा पाहतात. त्याच्यामुळे OTT platform हा आम्ही चूज केला. पुष्पासारखा मोठा सिनेमा पहिले हा OTT प्लॅटफॉर्मवरतीच रिलीज होणार होता. त्याच्यानंतर डिरेक्टर आणि प्रोड्युसरांनी डिसिजन बदललं आणि मग तो हे केला. नेटफ्लिक्सच्या बऱ्याचशा वेब सिरीज ज्या आहेत ते कधीच आपल्या थिएटरमध्ये येत नाही. पण नेटफ्लिक्स जर चॅनल बघितलं, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग सिरीज आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा OTT प्लॅटफॉर्मवरतीच येतात. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला यंगस्टर आणि सगळ्यात नुसतं महाराष्ट्रात नव्हे तर तो जगात सिनेमा आपला दिसायला पाहिजे. जे US मध्ये असतील, कॅनडामध्ये असतील, दुबईत असतील, तिथल्याही मराठी लोकांनी तो सिनेमा पाहता यावा म्हणून आम्ही अल्ट्रा या OTT प्लॅटफॉर्मवर सिनेमा देऊन सगळ्या लोकांसाठी प्रदर्शित केला.
चित्रपट त्याचे काही गाणे पाहिले राजू, काय श्रवणीय गाणे आहेत आणि असं वाटून राहिलं की मराठीतही असे गाणे लई दिवसानंतर मला ऐकायला भेटले. थोडंसं कोण्या कोण्या ठिकाणी चित्रपटाची शूटिंग झाली, कोण्या कोण्या ठिकाणी गाणे शूट झाले, थोडंसं सांगा ना, म्हणजे आम्हाला कसं बरं होईल त्या ठिकाणी पाहायला जायला.
कसं आहे, त्याच्यासाठी तुम्ही OTT platform download करायला पाहिजे आणि मग त्या चित्रपटामध्ये कुठले कुठले लोकेशन आहे, कारण लोकेशन खूप सुंदर आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही युनिक लोकेशन चूज करून तिथे शूट केलेलं आहे. नवीन नवीन गोष्टी बऱ्याच पाहायला भेटतील. गाण्यामध्ये नवीन व्हेरियंट केले आम्ही. हिंदी, इंग्लिश, मराठी अशा तिन्ही व्हर्जनमध्ये एक सॉन्ग केलेलं आहे, जे फिल्मचं टायटल सॉन्ग आहे रंगीत जिंदगी. रेशमी रेशमी आहे. त्याच्यानंतर चंद्राची कोर नावाचं जे गाणं आहे, जे राज बर्मन यांनी गायलेलं आहे, त्याचं ऑसम ट्रेंडिंग चालू आहे. रेशमी रेशमी, त्याच्यानंतर चंद्राची कोर, रंगीत जिंदगी हे खूप ट्रेंडिंगवरती आहे आणि त्यातलं जे शूट झालेलं आहे, त्यातले लोकेशन हे भन्नाट आहे. सिनेमाच भन्नाट आहे. तुम्ही आजच OTT platform हा डाउनलोड, अल्ट्रा OTT platform हा डाउनलोड करा आणि सिनेमा बघा. बऱ्याचशा नवीन गोष्टी, नवीन इम्प्रुव्हमेंट, नवीन नवीन ज्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील.